तृतीयेला बनलेले आहे तनवृद्धीचे हे पाच योग या पाच राशींचे लोक होतील मालामाल शंभर टक्के अक्षतृतीयेला सोने खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जात आहे यावेळी अक्षयतृतीया अधिक शुभ मानली जाते पाच ग्रह मेष राशीत आल्याने तयार झालेला विशेष योग आणि अनेक शुभ योगायोग एकत्र घडल्यामुळे यंदाची अक्षतृतीया आणखीनच खास मानली जात आहे पाच राशींना या शुभ योगांमुळे खूप फायदा होणार आहे त्यांची कमाई अचानक वाढू शकते आणि त्यांना नोकरीत बढती मिळू शकते चला तर जाणून घेऊ या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत यावेळी अक्षतृतीया खूप खास असणार आहे अक्षतृतीयेच्या दिवशी पाच अतिशय शुभ योग तयार होत आहे जे आर्थिक लाभ आणि संपत्ती वाढीच्या दृष्टीने अतिशय शुभ मानले जातात यावेळी अक्षत्रितीयेच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सर्वार्थसिद्धियोग योग त्रिपुष्कर योग रवियोग आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग, योग यांच्यासारखे अद्भुत योग एकत्र तयार होत आहेत जे या सणाला आणखीन शुभ बनवत आहे पाच राशींच्या लोकांना या शुभ काळात विशेष आर्थिक लाभ मिळतील त्यांच्या कारकिर्दीत उत्कृष्ट मिळण्याबरोबरच त्यांच्या व्यवसायातही प्रगती होईल या पाच राशी कोणत्या आहेत हे पाहूया पहिली रास आहे मेषराशी मेषराशीच्या लोकांच्या कुंडलीत शुभ योग बनल्यामुळे अक्षत्रितेचा सण त्यांच्यासाठी खूप शुभ असणार आहे तुम्हाला या क्षेत्रात मोठा फायदा अपेक्षित आहे तर नोकरीच्या संदर्भात नवीन ऑफर देखील मिळू शकतात तृतीयेला सोन्याचे दागिने खरेदी करणे तुमच्यासाठी खूप शुभ राहील या शुभ मुहूर्तावर गरजूंना अन्न पदार्थ दान करा त्यांच्याकडून मिळणारे आशीर्वाद तुम्हाला प्रगतीच्या मार्गावर पुढे नेतील दुसरी रास वृषभ राशी वृषभ राशीच्या लोकांसाठी सुख समृद्धीची शक्यता निर्माण होत आहे तुमच्या जीवनात भौतिक सुखाबरोबरच आदर वाढणार आहे व्यावसायिक जीवनातही तुम्हाला वरिष्ठांकडून सर्व प्रकारचे सहकार्य मिळेल आपण आपल्या खर्चात कपात केल्यास आपण भविष्यासाठी काही पैसे वाचू शकाल यावेळी तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि आगामी काळात तुम्हाला पैसा मिळण्याची शक्यता निर्माण होत आहे तिसरी रास आहे कर्क तृतीयेला अक्षतृतीयेला राशीत तयार होणारा पंचग्रही योग कर्क राशीच्या लोकांसाठी विशेष फायदेशीर ठरेल यावेळी तुम्ही जे काही काम करण्याचा विचार करत आहात ते तुम्ही मोकळेपणाने सुरू करू शकता यश तुमच्या मार्गात आहे या अक्षतृतीयेला तुमच्यासाठी सोने चांदीचे दागिने खरेदी करणे शुभ राहील आणि यामुळे तुमची समृद्धी वाढेल अक्षतृतीयेला तयार झालेल्या शुभ योगामुळे तुम्हाला आगामी काळात मोठे यश मिळू शकते चौथी रास आहे सिंहराशी सिंहराशीच्या लोकांसाठी यंदाची अक्षतृतीया खूप खास मानली जाते तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हाल आणि देवी लक्ष्मीही तुमच्यावर कृपा करेल तुमच्या आर्थिक स्थितीत अचानक बदल होतील आणि तुमच्या चांगला काळ सुरू होईल तुम्ही एखाद्या जुन्या प्रिय मित्राला भेटू शकाल आणि कुटुंबासोबतचा तुमचा वेळही खूप छान जाईल तुमच्यासाठी आर्थिक लाभाची विशेष शक्यता आहे पाचवी रास आहे वृश्चिक राशी वृश्चिक राशीच्या लोकांसाठी यावेळी अक्षत्रितीला बनत असलेला शुभयोग आगामी काळात खूप फायदेशीर ठरू शकतो तुम्हाला काही नवीन आणि उत्तम नोकरीच्या संधी मिळू शकतात आणि तुमचे करिअर पुन्हा रुळावर येण्याची शक्यता आहे कार्यक्षेत्रात तुमची प्रगती होईल आणि तुमचे काम पाहता तुमच्यावर काही नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात अक्षतृतीयेला सुख समृद्धी मिळण्यासाठी जवाचे दान करा